पाठाचे नाव ताराबाईची सर्कस जुनी गोष्ट आहे एका गावात कार्लेकर सर्कसचे खेळ सुरू होते वाघाचा खेळ पिंजऱ्यात दाखवत तो पहायला लोक गर्दी करत आता वाघाचा खेळ सुरू झाला वाघ रिंगणात आला सोळा वर्षांची एक मुलगी धीटपणे पिंजऱ्यात उभी होती तिने त्या वाघाला चाबूक मारला वाघ तिच्याकडे वळला जोराने ओरडला लोक घाबरले ते जागेवरच खिळून बसले वाघ रागाने गुरगुर करत स्टुलावर चढून बसला त्या मुलीने पुन्हा चापकाचा फटकारा दिला वाघ चिडला त्याने आ वाचला भयानक डरकाळी फोडली त्याचा मोठा जबडा दिसला लाल लाल जीभ बाहेर आली समोरचे टोकदार दात चमकले लोक भयभीत झाले तेवढ्यात त्या मुलीने आपली मान वाघाच्या त्या जबड्यात दिली लोक श्वास रोखून पाहू लागले आता वाघ तिला खाणार लोकांना घाम फुटला लहान मुले रडायला लागली अनेकांनी भिवून डोळे कच्च मिटले पण क्षणातच त्या मुलीने आपली मान बाहेर काढले लोकांनी टाळ्यांचा कडकडाट केला त्या मुलीने गोड हसून लोकांना अभिवादन केले त्या मुलीचे नाव ताराबाई होते तिच्या वडिलांचे नाव गुलाबराव शिंदे होते त्यांनी तिला व्यायामाचे धडे दिले ती रोज दूध व सकस आहार घेई त्यामुळे तिचे शरीर मजबूत बनले तिच्या अंगात वाघाचे बळ आले सरकशीत ती आपल्या शक्तीचे प्रयोग करी माणसांनी भरलेली गाडी आपल्या केसांनी ओढी चालती मोटार हाताने धरून थांबवी आपल्या छातीवर हत्ती उभा करी छातीवर दगड ठेवी तो दगड घणाचे घाव घालून छातीवरच फोडला जाई ताराबाईचे हे शक्तीचे खेळ पाहून लोक तोंडात बोटे घालत ताराबाईचे नाव सगळ्या भारतात झाले पुढे तिने स्वतःचीच सर्कस काढली तिला ताराबाई सर्कस असे नाव दिले ताराबाईची ही सर्कस भारतभर गाजली तर मित्रांनो हा होता इयत्ता दुसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील धडा असेच जुने धडे तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा